राजकीय दबावामुळे सरपंच शरद पवार यांना तालुका पोलीस ठाण्यात डांबून ठेवण्यात आले. तालुका पोलीस ठाण्याने उच्च न्यायालय खंडपीठ संभाजीनगर यांच्या आदेशाची शहानिशा करून योग्य न्याय द्यावा अशी मागणी सरपंच शरद पवार यांनी केली आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी चिचोंडी पाटील येथील सरपंच शरद पवार यांच्यावर 307 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यात त्यांना उच्च न्यायालय खंडपीठ संभाजीनगरने 20 मार्चपर्यंत जामीन मंजूर केला होता. 20 मार्च रोजी न्यायालयात संबंधित प्रकरणावर सुनावणी होती. त्यात न्यायालयाने पुन्हा एक महिन्याची मुदतवाढ दिली होती. मात्र तालुका पोलीस ठाण्याच्या वतीने चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार हे ग्रामपंचायत हद्दीतील अतिक्रमणाबाबत महत्त्वाचे निर्णय ग्रामपंचायत मासिक बैठकीमध्ये घेणार होते. त्याचवेळी राजकीय दबावापोटी पोलीस प्रशासनाने सरपंच शरद पवार यांना विनाकारण पोलीस ठाण्यात घेऊन गेले आणि डांबून ठेवलं. याविषयी बोलताना सरपंच शरद पवार म्हणाले, भारतीय न्याय व्यवस्थेवर मला पूर्ण विश्वास आहे. प्रशासनाने उच्च न्यायालय संभाजीनगर यांच्या आदेशाची सखोल शहानिशा करत आमच्यावर जे खोटे गुन्हे दाखल केले त्याची सखोल चौकशी करावी आणि आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी त्यांनी केली.
आज नगर तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी मला सकाळी ग्रामपंचायत चिचोंडी पाटील येथून नगर तालुका पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी बेकायदेशीर आणले. यामध्ये माझ्यावर मागील 2 महिन्यापूर्वी राजकीय दबावापोटी बेकायदेशीररित्या एक गंभीर स्वरूपाचा 307 खोटा बनावट गुन्हा दाखल या ठिकाणी करण्यात आला. त्यामध्ये मला त्वरित माननीय जिल्हा न्यायालयाने जामीन दिला व तो जामीन राजकीय दबावापोटी त्याचबरोबर खोट्या गुन्हे दाखल करून तो सेशन कोर्टाकडून नामंजूर करण्यात आला आणि माननीय उच्च न्यायालय यांनी मला दिनांक 6/3/2024 रोजी इंट्रियम जामीन मंजूर केला. तो जामीन दिनांक 20/3/2024 पर्यंत कालपर्यंत होता. दरम्यानच्या कालावधीमध्ये दिनांक 9/3/2024 ते 15/3/2024 पर्यंत मला दररोज रोज सकाळी 10 ते 12 या वेळेमध्ये माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद संभाजीनगर या खंडपीठाने दिलेल्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी रोज सकाळी 10 ते 12 या वेळेत हजेरी होती. चौकशी कामी हजर राहण्याचे आदेश दिले होते. मी या वेळेमध्ये या दिनांक 9 तारीख ते 15 तारीख या ठिकाणी रोज येऊन वेळोवेळी तपासी अंमलदार मार्कसाहेब PSI यांना आणि संपूर्ण पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांना सहकार्य केलेले आहे. त्या ठिकाणी चौकशीला सामोरं गेलेलो आहे. परंतु काल दिनांक 20/3/2024 24 रोजी या ठिकाणी माननीय उच्च न्यायालय यांच्यासमोर बोर्डावर अनेक प्रकरणं असल्या कारणाने माझं प्रकरण त्या ठिकाणी बेलचं लागलं नाही आणि त्या ठिकाणी एक महिन्याची तारीख पुढं ढकलली आणि ते संबंधित फिर्यादी आणि राजकीय दबावापोटी या ठिकाणी आज सकाळी 11 वाजताच माझी चिचोंडी पाटील ग्रामपंचायत मी सरपंच असल्या कारणाने त्या ठिकाणी गावातील काही समाजकंटकांनी गावातील अनेक ठिकाणी अतिक्रमण केलेले आहे. त्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना, त्या संदर्भात महत्त्वपूर्ण मीटिंग चालू असताना समाजकंटकांनी राजकीय नेत्यांना हाताशी धरून या ठिकाणी माझ्यावर बेकायदेशीर कारवाई करून मला त्या ठिकाणी ग्रामपंचायतची मीटिंग चालू असताना या ठिकाणी उचलून आणले आणि त्यांच्याकडे कुठलाही अधिकृत पुरावा किंवा अधिकृत FIR किंवा आदेश नसताना सुद्धा मला या ठिकाणी आणून माझी बदनामकी, राजकीय माझं वर्चस्व त्यांना पाहत नसल्या कारणाने त्यांनी ही कारवाई केली. परंतु या कारवाई तथ्यहीन कारवाई आहे. या ठिकाणी आणलं असता माननीय उच्च न्यायालय यांच्याकडून मला जामीन झालेली ही व वाढीव जामीनची ही प्रत माझ्याकडे असताना सुद्धा या ठिकाणी माझ्यावर माझी बदनामकी करण्याच्या उद्देशाने वेळोवेळी माझ्यावर ह्या कारवाया केलेल्या आहेत. तरी कुणाच्या दबावापोटी माझ्यावर ह्या खोट्या कारवाया होत आहेत, खोटे गुन्हे दाखल होत आहेत, याची सखोल चौकशी मला या निमित्ताने करायची आहे. या निमित्ताने आम्ही माननीय न्यायालयासमोर सुद्धा या कारवाई संदर्भात आव्हान देणार आहोत की ही अशा खोट्या कारवाई का होतात आणि खोटे गुन्हे का दाखल होतात. 307 स्वरूपाचा सुद्धा खोटा गुन्हा राजकीय हेतुपोटी, राजकीय आशीर्वादाने या समाजकंटकांच्या माध्यमातून माझ्यावर झालेला आहे, त्याची सुद्धा सखोल चौकशी करावी. या निमित्ताने एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आज चिचोंडी पाटील येथे सकाळी 11 वाजता ग्रामपंचायतची मासिक मिटिंग होती. त्यावेळेस नगरचे पोलीस कर्मचारी आले आणि सरपंचाला नेण्यासाठी आले. ग्रामपंचायतमध्ये आज खऱ्या अर्थाने ग्राम चिचोंडी पाटीलचे अतिक्रमणाची महत्त्वपूर्ण मिटिंग होती आणि त्या मिटिंग होऊ नये असे समोरच्या व्यक्तीला वाटत होते आणि त्यांनी मुद्दाम राजकीय दबाव आणून पोलिसांना बोलवून मिटिंग बरखास्त करण्याची त्यांनी तयारी दर्शवली आणि मिटिंग 11:30 वाजता शरद पवार यांना ताब्यात घेण्यात आलं पोलिसांनी.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahmednagar.